नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण मंत्रालयात गेलेलो होतो, पत्र द्यायची होती की RTOमध्ये एक मोठा भ्रष्टाचार चालू आहे. आणखीन आता भ्रष्टाचार म्हणजे काय, आत्ताच्या घडीचा भ्रष्टाचार हे RTOवाल्यांनी नवीन दुकान चालू केलेलं आहे की मीटर फिटनेस नूतनीकरण करतेवेळी मीटरचं पासिंग हे टेस्ट घ्यावी लागते. आणखी मग इथं RTO अधिकाऱ्यांनी गुंडा लोक आणून ठेवले, त्या दहिसर RTOनी तरी गुंडा लोक आणून ठेवले तिथं 5-6, आणि ते 250 रुपये घेतात आणि अंधेरी RTOला बी 300 रुपये घेतात. त्यातले 50 रुपये त्या गुंडा लोक घेतात आणि 200 रुपये त्या अधिकाऱ्यांना देतात. आणि शिवाय टेस्ट न घेतासुद्धा गाड्या पास केल्या जातात. मग पोलीसवाले करतायत काय की त्यांनी ताबडतोब अशा गुंडा लोकांना जिथं गाड्या पासिंग करतात तिथं जाऊन त्यांना कारवाई करावी. गोरगरिबांची मोठ्या पद्धतीनं हे लूट होत असते आणि ती लूट जर थांबवायची असेल तर तात्काळ पासिंग ज्या ठिकाणी मीटरचं केलं जातं त्या ठिकाणी पोलीस विभागानं तात्काळ तिथं जावं आणि ते गुंडा लोकांनाच त्यांनी पकडून न्यावं आणि कारवाई करावी. कारण हे जबरदस्तीनं रिक्षा टॅक्सीवाल्यांची लूट चाललेली असते आणि हा एक मोठा भ्रष्टाचार आहे. आणि त्यासाठी आपण पत्र दिलेलं आहे की दोषी अधिकाऱ्यावरती सुद्धा कारवाई करा, मीटरची न टेस्ट घेता. आत्ताच मी पत्र दिलेलं आहे आणि तात्काळ शासनानं पोलीस विभागानं सुद्धा, समजा बोरिवलीच्या गाड्या जिथं मीटर टेस्ट होतात, अंधेरीच्या होतात, विरारच्या होतात, पोलीस विभागानं तात्काळ तिथल्या गुंडा लोकांना पकडून न्यावे. ते 250-300 रुपये घेतात आणि प्रत्यक्ष पोलीसवाल्यांचाच हा रोल येतो आहे की इथं फसवाफसवी चाललेली असते. आणि ही गुंड लोक आहेत, कोणते RTOची लोकं बिकं शासनाचे कर्मचारी वगैरे कोण नसतात, ते 5-7 पोरं असतात तिथं. आणखीन मग 250 रुपये जे इथं थांबव तर तुला ते हिथनं, नाही तर तुझं तू जा कुठं बी. मग अशी दादागिरीसुद्धा केली जाते आणि ह्याला RTO अधिकाऱ्यांचा परिपूर्ण साथ आहे. म्हणजे RTOवाले बी पैसे खातातच, पण गुंडांच्या करवी खातात. आणि पासिंगच्या ठिकाणी RTOचे 2 कर्मचारी मीटर पासिंग होतं तिथं ठेवायचे आहेत त्या इन्स्पेक्टरनं. आणि कार्यालयातून 2 तास मीटर पासिंग चालतं, त्या ठिकाणी RTOमधील कर्मचारी 2 नोंदी घेण्यासाठी, पावत्यावरती शिक्का मारण्यासाठी आणि ती रजिस्टर पुन्हा त्यांनी तात्काळ RTOमध्ये जमा करायची आहे. असला हा एक मोठा घोटाळा आहे, त्यासाठी आपण पत्र दिलेलं आहे. त्याला RTO अधिकारी दोषी आहेत, लाचखाव आहेत. गुंडा लोकांना घेऊन वर्गणी काढली जाते, 250 रुपये प्रत्येक रिक्षावाल्याचे घेतले जातात. हे थांबलेच पाहिजेत, त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून पत्र दिलेलं आहे. धन्यवाद.